आपल्या लाडक्या राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण ऑप्शन चेनच्या सहाय्यानं निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. पोस्ट मार्केट अनालिसिस हे फक्त आजच्या या एका दिवसापुरतं मर्यादित नसून असे सिनॅरिओज मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा येतात तेव्हा आपणाला अशा सिनॅरिओचा फायदा आपल्या ट्रेडिंगमध्ये चांगल्या पद्धतीने करून घेता येतो. ठीक आहे, मग फारसा वेळ न घालवता आपण आजच्या या पोस्ट मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात. राम राम पाटील सर, राम राम. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय? पहिल्या टिकमध्ये 9 वाजून 5 मिनिटाला सपोर्ट 24,300 आणि रेजिस्टन्स 24,350 या स्ट्राईक प्राइसवर. सपोर्ट कसं आहे? Support weak towards top, resistance weak towards top. Support weak towards top आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप. 9 वाजून 16 मिनिट, 9 वाजून 16 मिनिटाला हा रेजिस्टन्स WTT, support WTT आहे. 9 वाजून 17 minute resistance WTT, support WTT. फक्त रेजिस्टन्स वेगवेगळ्या स्ट्राईक प्राइसवर WTT होतोय. आता हाच रेजिस्टन्स 24,350 वरून 24,400 वर आलेला आहे आणि नव्यानं तो 24,300 वर WTB झालेला आहे. सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये आपण चर्चा करत होतो की हा OI इथं बेरिश प्रेशर क्रिएट करतोय का? हा सपोर्ट खालून, सॉरी, हा रेजिस्टन्स खालून वर किंवा वरून खाली कितीही वेळेस या ठिकाणी ब्लिंक होऊ द्या, कितीही वेळेस तो ब्लिंक होऊ द्या, ठीक आहे, परंतु या OI ला धोका देऊन, हा OI कुठं आहे? ते 24,400 300, सॉरी व्हॉल्यूम 24,400, 24,350, 24,300, 24,500 वर, इथं 77%, इथे 100%, त्यानंतर इथं 95%, इथे 96%. परंतु या सर्वांनाच धोका देऊन OI इथं इन the मनीमध्ये येतोय. याची चर्चा आपण लाईव्ह मार्केटमध्ये अगदी डिटेलमध्ये केलो होतो.
आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण या ज्या काही ट्रेंड लाईन ड्रॉ केल्या होत्या लाईव्ह मार्केटमध्ये, म्हणजे extreme top of the day, extreme bottom of the day, इथं असं काही तुक्का नव्हता, गॅम्बलिंग नव्हती, बरोबर. या कॅल्क्युलेटेड लाईन होत्या, या कॅल्क्युलेटेड मॅजिकल ट्रेंड लाईन होत्या आणि मार्केट अगदी डॉट टू डॉट तशाच पद्धतीनं चाललं. ठीक, पुढं पाहूयात. सकाळी आपणाला किती वाजता समजलं होतं? मार्केट ओपन झाल्या झाल्या हार्डली 5 ते 10 मिनिटांमध्ये की निफ्टीचा आजचा हा टॉप असणार आणि आजचा हा एक्स्ट्रीम बॉटम असेल. टॉप आणि बॉटम या दोन ट्रेंड लाईन आपल्याकडे इथं आलेल्या आहे. मग आपणाला वाट पाहायची आहे आपल्या व्हॅल्यूची. या ठिकाणी हा रिस्की टॉप, हा सेफ टॉप, त्यानंतर हा सेफ रिस्की बॉटम आणि हा सेफ बॉटम. तुम्हाला सांगितलं होतं स्पष्ट की चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 नुसार मार्केटची आजची जी काय रेंज असणार आहे ते 24,281 पासून 24,417 पर्यंत. 24,417ला या ठिकाणी मार्केट इथं आलेलं आहे. किती वाजता आलेलं आहे? अजून 20 मिनिटाला. ते हे आपण पाहूयात. हिस्टॉरिकल डेटा 9:19, 10:15 वाजता पाहूयात. रेजिस्टन्स 24,400 वर आलेला, परत सपोर्ट 24,400 वर WTT झालेला. जो सपोर्ट 24,350 वर WTT होता तो आता 24,400, म्हणजे bullish pressure, support bullish pressure create करतोय, रेजिस्टन्स बेरिश प्रेशर क्रिएट करतोय. चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील सिनॅरिओ नंबर 9, म्हणजे सपोर्ट जेव्हा WTT असतो आणि रेजिस्टन्स जेव्हा WTB असतो तेव्हा सिनॅरिओ नंबर 9 आपल्याला सांगतो की या सिनॅरिओ मध्ये आपण मार्केट पासून दूर राहिलं पाहिजे, लांब राहिलं पाहिजे, सिंपल आणि साधारण.
11 वाजून 16 minute, support shifted from bottom to top, resistance WTB. हा रेजिस्टन्स 24,350 वरून 24,300 वर गेला, परत 24,400 वर इथं आलेला आहे आणि तो 24,350 वर नव्यानं WTB झालेला आहे. ठीक आहे. 12:15 वाजता सपोर्ट आणि रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला 24,400. Support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top. परंतु आजची जी शिफ्टिंग होती एकदम अशी स्पीडमध्ये नव्हती. कधी हा रेजिस्टन्स 24,400 वरून 24,300 वर ब्लिंक होत होता, म्हणजे शिफ्ट होत होता, तर कधी 24,350 WTB. त्यानंतर सपोर्ट हळूहळू हळू 24,300 वरून 24,400 वर आला, परंतु तो इथं स्ट्रॉंग झाला नाही. अशा कंडिशनमध्ये म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की मार्केटमध्ये पहिली टिक हे खूप महत्वाचे असते. पहिल्या टिकमध्ये जो आपल्याला डेटा दिसतो सपोर्ट आणि रेजिस्टन्स, तो सर्वात महत्वाचा असतो. जनरली मार्केट त्याच ट्रेंड लाईनच्या आसपास या ठिकाणी ट्रॅव्हल करत असतं, मुवमेंट करत असतं. सिंपल आणि साधारण. जर तुम्ही सकाळी लाईव्ह स्ट्रीमिंग अटेंड केला नसाल तर जरूर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला पाहिजे. म्हणजे आपण या ट्रेंड लाईन लाईव्ह मार्केटमध्ये.